रोड आता एका हॉटेलमध्ये गेलो होतो आणि दुसऱ्या हॉटेल मध्ये पण इंडिया पाकिस्तानची मॅच चालू आहे काय या हॉटेलचं नाव आहे इथं पण पाकिस्तानची मॅच चालू आहे आणि आमच्या पक्षप्रमुखांनी आणि आमच्या बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला सांगत नाही का मॅच दिसेल चालू असेल तिथं चालू नाही ठेवायची इंडिया पाकिस्तान मॅच जिथं चालू असेल जिथं हॉटेल मध्ये चालू असेल तिथं मी फोडेन नाही चालू राखणार उदर भी फोडाव